नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज अतिशय चुरशीने मतदान झालेलं आहे. मतदानाची आकडेवारी आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. काही ठिकाणी मतदान उशिरापर्यंत सुरू होतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. या सर्व प्रक्रियेत काय ठळक काय घडामोडी घडल्या होत्या ते मी तुम्हाला सांगतोय थोडक्यात. सकाळपासून मतदान संपेपर्यंतच्या ह्या काही घडामोडी आहेत त्या मी तुम्हाला अगदी ठळकपणे सांगतोय की म्हणजे ते वेगळं पण जाणवलं हे मी तुम्हाला सांगतोय. प्रभाग क्रमांक पाच मध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचं मतदान आहे. त्यांनी तेथे त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर त्यांनी उमेदवारी न मिळाल्याने परदेशी कुटुंबियांनी बंडखोरी करत करमाळा शहर विकास आघाडीकडून उमेदवारी मिळवली होती आणि त्याच मतदान केंद्रावरती परदेशी कुटुंबीय आणि माजी आमदार जगताप यांची भेट झाली. त्यावेळी जगताप यांनी परदेशी कुटुंबियांची भेट घेतली. त्यांच्यातील एक जणाच्या गालावरून देखील हात फिरवला आणि भाऊ त्या ठिकाणी त्यांना म्हणाले की बाबा तुमचं माझं वैरत्व नाही, आज मतदान झालं, आपण सगळं विसरून जा, मी तुम्हाला उमेदवारी देऊ शकलो नाही, काय माझ्या पुढे बी कारण होती, मात्र आपण कौटुंबिक जे आपलं नातं आहे, संबंध आहे ते सांभाळूयात असं त्यांनी यावेळी सांगितलं आणि एक भावनिक वातावरण त्यांनी केलं. त्यानंतर परदेशी कुटुंबियांनी देखील माजी आमदार जगताप यांचं दर्शन घेतलं. त्यांचे देखील खूप चांगले संबंध आहेत, हे सगळं करमाळा तालुक्याला ज्ञात आहे. त्यांनी त्यांचं दर्शन घेतल्यानंतर भाऊ आमच्याही मनात तुमच्याबद्दल काही नाही, पण आम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही हे सगळं केलेलं आहे, ठीक आहे, आपले संबंध राहतील असं ते म्हणाले. एक साधारणतः एक दीड मिनिटं त्यांच्यात ही चर्चा झाली. सर्व उपस्थितीत देखील भाऊंच्या आणि या परदेशी कुटुंबियांच्या बोलण्यावरून थोडं एक भावनिक वातावरण या ठिकाणी तयार झालं. आणि हे होत असतानाच तिथे भाजप उमेदवाराचे प्रतिनिधी तिथे दिसले, रितेश कटारिया. त्यानंतर भाऊंनी रितेश कटारिया यांचं नाव घेऊन, अरे रितेश मला तुझ्या घरी चहा घ्यायला यायचंय असं म्हणले. त्या मतदान केंद्राच्या अगदी बाजूलाच त्यांचं घर होतं रितेश कटारिया यांचं. रितेश कटारिया अगदी आदराने भाऊंना घेऊन गेले. मी सुद्धा तिथे उपस्थित होतो. अनेक मंडळी भाऊंबरोबर उपस्थित होती. तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहू शकाल, तो स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय. भाऊंनी त्या ठिकाणी देखील बाबा ही निवडणुका आज होतील, उद्या आपण सगळं एकत्र राहिलं पाहिजे अशी भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. इथे राजकारण विरहित चर्चा झाली, कुठेही राजकारणाचा एक शब्द देखील निघालेला नाही.
त्यानंतर दुसरी घडामोड, सकाळी मतदान प्रक्रिया सुरू झाली. मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर समोरासमोर सर्व गटाचे म्हणजे प्रचारात एकमेकाच्या विरोधात दिसलेले कार्यकर्ते मात्र एकमेकाला मदत करताना दिसले आणि एक खूप जिव्हाळ्याचे संबंध असल्याचं चित्र या निमित्ताने दिसलं. कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात सावंत गट असेल, जगताप गट असेल, देवी गट असेल, बागल गट असेल, चिवटे गट असेल, यांनी कधी ना कधी एकमेकात एकत्र मिसळून काम केलेलं आहे. मात्र या निवडणुकीत एकमेकाच्या समोर हे आलेले कार्यकर्ते होते. मात्र ज्यावेळेस मतदानाची प्रक्रिया सुरू झाली, काही ठिकाणी अपवाद जर सोडले तर सर्व एकमेकाला मदत करताना दिसले, एकमेकाबरोबर चहा घेताना दिसले, एकमेकाबरोबर पाणी घेताना दिसले. हे करमाळ्याचे एक वेगळंपण आहे. हे खूप महत्वाची बाब आहे. राजकारणापुरतं राजकारण, इतर ठिकाणी मात्र एकमेकाच्या खांद्यावरती हात टाकून ही फिरताना मंडळी दिसली. काही ठिकाणी मतदान करताना एकमेकाला मदत करताना दिसले, मतदान केंद्रापर्यंत त्यांना नेत असलेली ही मंडळी दिसली. त्यानंतर ह्यांचे बूथवरती टेबल अगदी समोरासमोर होते, मात्र कुणीही काही ठिकाणी घटना झाल्या त्याचं काही समर्थन करण्याचं कारण नाही. प्रभाग क्रमांक दहा मध्ये झालेली घटना असेल, प्रभाग क्रमांक तीन मध्ये देखील थोडी घटना झाली, त्यानंतर पाच मध्ये काही झाली. म्हणजे गैरसमज समज याच्यातून हे झालेले प्रकार, मात्र इतर ठिकाणी मात्र कुठेही काही घटना झाली नाही. प्रभाग क्रमांक आठ मधला मी आवर्जून सांगन, दीपक चव्हाण, प्रवीण जाधव असतील, ही मंडळी एकमेकाला मदत करताना दिसली. एकमेकाच्या विरोधात असणारे हे उमेदवार होते, मात्र एकमेकाला मदत करताना ही दिसली. काही ठिकाणी मतदानासाठी रांगा लागल्या होत्या, तिथे देखील एकमेकाला मदत करताना दिसले. असं सर्व ठिकाणी हे जाणून आलं की करमाळा शहरातील जे राजकीय घडामोडी आहेत त्या राजकीय राजकारणाच्या वेळी राजकारण आणि इतर वेळी सर्व एक असल्याचं चित्र या निमित्ताने दिसलं. आपण कसं इतर वेळी जसं बोलतो तसं बोलताना दिसले. कालपर्यंत ही मंडळी एकमेकाच्या विरोधात प्रचार करत होती, मात्र आज तसं दिसलेलं नाही. हा एक आनंदाचा क्षण होता. निकालात चित्र काहीही असेल. हा आणखी ह्याच्यात एक महत्वाची बाब सांगतो मी तुम्हाला. प्रभाग क्रमांक एक आणि दोन इथं भाजपचे शशी कल्याणी आणि त्यांचे काही जे सहकारी होते ती प्रभाग क्रमांक एक आणि दोन म्हणजे सावंत गटाचा हा प्रभाग आहे, तिथे ते बसले होते. सहज म्हणून ते गेले होते किंवा त्यांना पक्षाने काय जबाबदारी दिली ते पाहत होते. आणि तिथून आम्ही काही पत्रकारांनी आम्ही एका कार्यक्रमानिमित्त जात होतो, त्यावेळेस आमची तिथे चर्चा झाली आणि आम्ही तिथं सावंत गटाच्या म्हणजे करमाळा शहर विकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत मोहिनी सावंत, त्यांचे पती पप्पू सावंत माजी नगरसेवक हे तिथे आमची भेट झाल्यानंतर समोरासमोर आम्ही ज्यावेळेस झालो त्यावेळेस ही दोघं देखील खूप एकमेकाला आदरातिथ्याने चर्चा करताना दिसले. सावंत कुटुंबियांनी कल्याणी यांना बसण्यासाठी तिथे खुर्ची आणून दिली. त्यानंतर तुम्ही बसा, तुम्हाला काहीही इथे अडचण येणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या घराच्या समोर अगदी त्यांना जागा दिली. ही करमाळकरांचं एक वेगळंपण आहे. निवडणुकीच्या प्रचारात आरोप प्रत्यारोप खूप झाले, मात्र आज मतदानाच्या दरम्यान मात्र हे सर्व मंडळी विसरून गेल्याचं चित्र दिसलं. प्रभाग क्रमांक एक मधलाच आणखी किस्सा असाच आहे, तो म्हणजे प्रभाग क्रमांक एक आणि चारचं जे मतदान केंद्र आहे ते अगदी जवळ जवळच होतं, फक्त मध्ये रस्ताच होता. किल्ला वीसच्या तिथेच त्यांचं ते मताचं बूथ होतं. तिथे जगदीश अग्रवाल, रवी जाधव ही मंडळी आम्हाला तिथे दिसली. याशिवाय प्रभाग क्रमांक नऊ आणि आठ मध्ये देखील असं चित्र दिसलं. सर्व एकमेकाला खेळीमेळीच्या वातावरणात असताना ही मंडळी आम्हाला दिसली. शेवट माजी आमदार जगताप यांनी जे आव्हान यामध्ये केलेलं होतं ते खूप महत्वाचं होतं. प्रभाग क्रमांक तीन मध्ये ऍडव्होकेट राहुल सावंत असतील, सचिन गायकवाड असतील, त्यानंतर शिवसेनेचे जे उमेदवार होते खाटेर, श्रेणिक शेठ खाटेर, अल्ताफ शेठ तांबोळी, महेश चिवटे ही सर्व मंडळी एकमेकाला कुठे ना कुठे चर्चा करताना दिसत होती. हा करमाळ्याचा जे वेगळंपण आहे ते टिकणं आवश्यक आहे. वादविवाद न करता शांततेच्या प्रक्रियेतून ही मतदान प्रक्रिया झाली. निकालाला देखील करमाळकरांनी हे असंच वातावरण ठेवणं आवश्यक आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? एकूण जी सर्व घडामोडी होत्या, तुम्ही देखील अनेक ठिकाणी ह्या घडामोडी पाहिल्या असतील. असं क्षणचित्र म्हणा किंवा तुम्हाला असं जी चर्चा किंवा एकमेकाचे कट्टर विरोधक, एकमेकाचे आरोप प्रत्यारोप झालेली मंडळी तुम्हाला ही अशी कुठे दिसली का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओ बाबत तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.